प्रभाग क्रमांक आठमध्ये होम टू होम पदयात्रा काढत प्रचाराला वेग. शंकरलिंग मंदिर गुरुवारपेठ, थळंगे बोळ, कोंडा वकील घर, दर्गो पाटील बोळ, तडवळकर हॉस्पिटल, बागलकोटी घर, संयुक्त चौक, विद्यानिकेतन प्रशाला, हिंगुलांबिका मंदिर, जुने सिद्धेश्वर मंदिर, निळकंठेश्वर मंदिर, मुटकिरी घर ते आनंद गोस्की विणकर बागेजवळ पदयात्रा परिसरात भाजपचे उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील आणि बबिता धुम्मा, गीता गवई यांनी मतदारांशी थेट संवाद साधला. या प्रचारादरम्यान उमेदवारांनी प्रत्येक घराला भेट देत नागरिकांच्या समस्या, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेतल्या. पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, स्वच्छता, आरोग्य सुविधा, ड्रेनेज व्यवस्था यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर नागरिकांनी आपली मतं मांडली. या सर्व समस्यांवर प्राधान्यानं उपाययोजना करून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचं आश्वासन उमेदवारांनी दिलं. प्रभागातील विकास कामं पारदर्शक, दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्यावर भर देण्यात येईल. केंद्र व राज्य सरकारच्या विविध विकास योजनांचा लाभ थेट नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप कटिबद्ध आहे, असं उमेदवारांनी यावेळी सांगितलं.
जा जा जा.
मी दीनानाथ विठ्ठल धुळम, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता. भारतीय जनता पक्षाचा पूर्ण मतदार नाळ जुळलेला आहे. भारतीय जनता पक्ष म्हणजे या नागरिकांचे नाळ जुळलेलं आहे. कुठलंही या ठिकाणी संशयाचं कारण नाही आहे. पूर्ण बहुमताने हे चारही उमेदवार जिंकून येईल असे मी आश्वासन देतो.
प्रभाग क्रमांक आठ, नीलकंठेश्वर प्रशालय, चिंतामणी मारुती मंदिर मठ या ठिकाणी आम्ही विद्यमान नगरसेवक असताना माझ्या आमचे सहकारी सदस्य नागेश भोगडे व विक्रांत वानकर आमच्या तिघाच्या बजेटमधून साधारण वीस लाख रुपयाचं बजेट या परिसरात ग्रॅनाइट कामासाठी सुचवलं होतं. त्याच्यातील मंदिर परिसरात हे काम सध्याला झालेलं आहे. या परिसरातील water line, drainage line, concrete रस्ते व एल ई डी दिवे, घंटागाडी इत्यादी सोय या प्रभागामध्ये कामे झालेली आहेत. हा भाग साधारण पूर्व भागाशी निगडीत आहे. ह्या ठिकाणी हे जो परिसर आहे हो उद्योग जगत आहे आणि तो वरती गेलं तर सगळं थोड्याफार प्रमाणात रोज रोजगार करून उपजीविका जगणारे लोक आहेत. ह्या ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना, स्वनिधी, बालसंगोपन, कामगार योजना, उज्ज्वला गॅस इत्यादी मोठ्या प्रमाणात कामे या ठिकाणी झालेली आहेत. आणि येणाऱ्या पंधरा तारखेला या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी हे मोठ्या प्रमाणात आपल्या मतदानाचा हक्क बजावून भाजपच्या चारही उमेदवाराला मोठ्या बहुमताने निवडून आणतील अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द.
मी गीता गोविंद गवई. आम्ही शंकर मठापासून निघालेलो आहे. सगळ्या लोकांचे खूप म्हणजे आम्हाला प्रोत्साहन आणि सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. सगळ्यांनी एकजूट मतेने सगळे मत टाकतो म्हणून आम्हाला खूप आनंद वाटला. नमस्कार.